आज शुक्रवार होता. ऑफिस आणि शाळेला गुरुपौर्णिमेनिमित्त सुट्टी होती. म्हणून आज आरामात झोपेतून उठलेल्या मालतीजी हळूच स्वयंपाकघरात गेल्या आणि 2 कप चहा बनवून बाहेर लॉनमध्ये येऊन बसल्या आणि म्हणाल्या की, अहो ऐकताय का, चहा तयार आहे, बाहेर या. बाहेर छान हलका सूर्यप्रकाश आणि चांगला वारा सुरू आहे. आता व्हिटॅमिन डीसाठी औषध घेणेही चांगली गोष्ट नाही. देव व्हिटॅमिन डी फुकट वाटून देतोय, मग खोलीत का बसलात? मालतीजी हसत हसत आपले पती किशोरजींना म्हणाल्या. किशोरजी खोलीतून म्हणाले, हो आलो आलोच भाग्यवान, आलोच. फक्त एक कप चहा बनवला आहेस आणि बोलवतो तर असे आहे जसे काही चहासोबत अजून काही काय खाऊ घालणार आहेस. लोक म्हणतात ते अगदी बरोबर आहे. कमवणारा नवरा लाख मोलाचा असतो आणि निवृत्त झालेल्या नवऱ्याला काहीच किंमत नसते. असे म्हणत किशोरजी बाहेर पसरलेल्या कॉटवर येऊन बसले. मालतीजी म्हणाले, तुम्ही आता बोललेल्या वाक्याची इथे काय गरज होती? किशोरबाबू म्हणाले, तर काय चुकीचं बोललो भाग्यवान, तूच सांग. एक काळ असा होता जेव्हा तू चहासोबत बिस्किटे, पकोडे आणि दुसरं काहीही नसले तरी ब्रेड खायला घालत होतीस आणि आता पहा, सकाळ असो व संध्याकाळ, तू चहाच्या कपासोबत फक्त एक ग्लास पाणी देतेस, कारण मी आता कमी पैसे कमवतो. मालतीजी म्हणाले, तुम्हाला सगळं माहीत आहे, मग तुम्ही का तुमचे मन दुखी करून घेता आणि हे सगळं बोलून तुम्ही मलाही दुखी करता. आता माझ्या हातात काय उरलं आहे? पूर्वीच्या गोष्टी वेगळ्या होत्या. किचन आणि घर सगळं माझ्या हातात होतं, पण आपले संपूर्ण साम्राज्य स्वतःच्या हाताने आपल्या सुनेकडे सोपवलं. पण मला थोडं माहीत होतं की घरी काही खायला बसलो तर सुनेची परवानगी घ्यावी लागेल. लोक चहासोबत बिस्किटे बुडवून खातात, पण इथे गोड चहासोबत आपले खारट अश्रू मिसळून मालतीजी पित होत्या. पलीकडून मालतीजींची सून किरण केस गुंडाळून आली आणि म्हणाली, मम्मीजी मला एक दिवसही शांत झोपू देणार नाहीस का? जर एक दिवस सकाळी चहा प्यायले नसते तर तुम्हाला काय झालं असतं? कधीपासून भांडणांचा जोरजोराने आवाज ऐकू येत होता. माझा नाही तर निदान तुमच्या मुलाचा तरी विचार करा. रात्रंदिवस कष्ट करतात तेव्हा कुठे दोन पैसे कमावून घरी आणतात. तुमच्यासारखे नाही जे दिवसभर बसून बेड तोडतात. मालतीजी म्हणाल्या की, सुनबाई, लोक सकाळी सकाळी देवाचं नाव घेतात. मी तुला चहा बनवायलाही लावला नाही, तरी तू आमच्याशी असं बोलत आहेस. किरण जोरात म्हणाली, तुम्हाला माहीत आहे ना, मला पण दिवसभर त्यांची वाट बघून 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 आराम मिळत नाही. वाटलं वाटलं होतं आज जरा थोडा वेळ जास्त आराम करीन, पण तुम्हा दोघांकडून तेही पाहावलं गेलं नाही. किशोरजी म्हणाले, सुनबाई, तुझी झोप खराब झाल्याबद्दल मी तुझी माफी मागतो. जर तू विकाससाठी दिवसभर जागरण करतेस तर तू तुझा पतिधर्म निभावत आहेस. नवऱ्यासाठी काही तास जागे राहिल्यास एवढा त्रास? या आईने आपल्या मुलाच्या झोपेसाठी अनेक रात्रींचा त्याग केला आहे. त्याला तुझ्या नजरेत काहीच किंमत नाही का? तुझी झोप भंग होऊ नये म्हणून तिने तुम्हाला उठवलं नाही.
तरी तू या बिचारीलाच सुनवत आहेस. किरण म्हणाली, सोडा, आज मला तुमच्याशी वाद घालायचा नाही, नाहीतर विनाकारण मलाच त्रास होईल. यासाठी ना तर माझ्याकडे वेळ आहे ना तुमच्या मुलाकडे. असे म्हणत किरण तिथून निघून गेली. किशोरजी आणि मालतीजी एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागले. 9च्या सुमारास विकासला जाग आल्यावर किरणने हसून त्याला चहा दिला आणि म्हणाली, नाश्त्याला काय बनवायचं आहे? विकास म्हणाला, आज सुट्टी आहे, मी बाहेरून काहीतरी खायला आणतो. असे कुठे तुला आज रोज आराम मिळतो. विकास असं बोलताच किरण खुश झाली आणि फोन हातात घेऊन एका बाजूला बसली. विकासही त्याच्या फोनवर बिझी झाला होता. तेवढ्यात मालतीजी आल्या आणि म्हणाल्या, बेटा विकास, माझी एक गोष्ट ऐक. विकास फोनवर इतका व्यस्त होता की मालतीजींनी 2-3 वेळा विचारूनही त्यानं ऐकलं नाही. किशोरजी आपल्या कणखर आवाजात म्हणाले, विकास, तुझी आई तुला काहीतरी सांगत आहे. विकासने मागे वळून पाहिलं आणि ताडकन म्हणाला, बाबा, जर मी ऐकत नाहीये तर याचा अर्थ मी काहीतरी महत्त्वाचं काम करत आहे. तुमचं फालतू बोलणं ऐकण्यासाठी माझ्याकडे वेळ नाहीये. किरण देखील मालतीजींकडं संतप्त नजरेने पाहू लागली. मग मालतीजींनी किशोरजींच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाल्या, जाऊ दे, तो खरंच काहीतरी महत्त्वाचं काम करत असेल. किरण म्हणाली, बघितलं का तुम्ही, एक दिवस जर तुम्ही या लोकांसोबत वेळ घालवत नाहीत तर तेव्हा माझ्याबद्दल विचार करा की मी पूर्ण दिवस माझा वेळ कसा घालवत असेल यांच्याबरोबर. तुम्ही आरामात चहा प्या, मी जाऊन त्यांच्याकडे पाहते. किरण उठून त्यांच्या कॉटजवळ गेली आणि म्हणाली, बोला, काय प्रॉब्लेम आहे तुम्हा दोघांना? काय काम होतं का नाही आम्हाला 2 क्षण शांतपणे बसू देत? मालतीजी म्हणाल्या, सुनबाई, काही प्रॉब्लेम नाही आहे. मला फक्त एवढंच म्हणायचं होतं की विकास बाहेरून जेवायला मागवतोय असं म्हणत होता, पण आम्हा दोघांनाही बाहेरचं जेवण पचत नाही. शिवाय 9 वाजून गेले आहेत, यांची औषधं घेण्याची वेळ झालेली आहे. जर तू घरातच काही बनवून दिलंस तर? किरण म्हणाली, तुम्हाला फक्त स्वतःच्या सुखाची काळजी आहे. तुम्ही दोघे आम्हाला क्षणभरही शांत बसू देत नाही, सुट्टीच्या दिवसाही नाही. त्यावर मी तुमच्यासाठी घरी जेवण तयार करेन अशी अपेक्षाही आहे. जर तुम्हाला एवढीच अडचण असेल तर स्वतःसाठी 4 पोळ्या करा आणि काल रात्रीची उरलेली डाळ ठेवलेली आहे, त्याच्यासोबत तुम्ही खाऊन घ्या. असे बोलून किरण तिथून निघून गेली. आई वडील आशेच्या नजरेने आपल्या मुलाकडे पाहत होते, पण मुलगाही तिथून उठून निघून गेला. मालतीजी आपले अश्रू लपवण्याचा अयशस्वी प्रयत्न करत होते. किशोरजींना म्हणाल्या त्या, ऐका, मी एक पोळी बनवून देते किंवा बघते जर फ्रीजमध्ये ब्रेड असेल तर तेच शेकून देईल. कधीकधी हलका नाश्ता करणे आरोग्यासाठी चांगलं असतं. मग किशोरजींनी हसत हसत बायकोकडे पाहिलं आणि विचार केला की मुलांच्या मोहात आयुष्य काय झालंय. दररोजची जवळपास हीच गोष्ट होती. आज तर मुलगा समोर होता आणि तरी त्याच्या आईवडिलांची ही अवस्था आहे. मग तो नसताना त्याच्या गरीब वृद्ध आईवडिलांची काय अवस्था झाली असती याची कल्पना करणंही अवघड आहे. एक दिवस जेव्हा किरण तिच्या मैत्रिणींसोबत किटी पार्टी करून घरी आली होती तेव्हा तिने संध्याकाळी काहीच बनवले नव्हते. मालतीजी शांतपणे किचनमध्ये गेल्या आणि फ्रीज उघडला. जसे ब्रेडचं पॅकेट बाहेर काढले तसे किरण मागून आली आणि म्हणाली, मम्मीजी, असं वाटतंय की तुम्हाला ब्रेड खाण्याचे व्यसन लागलं आहे.
काजलची शाळा सुरू झाली आहे. ती सकाळी सकाळी ब्रेड बटर खाऊन जाते. जर तुम्ही आत्ताच ते संपवलं तर सकाळी मी कुठून आणणार तिच्यासाठी? सकाळची पोळी बनवलेली आहे, भाजीसुद्धा शिल्लक आहे. ते खाऊन संपवा ना. तुम्ही राशन का वायाला घालवताय? बिचारा मालतीजींनी शांतपणे सकाळचं जेवण गरम केलं आणि किशोरजींकडे नेलं. त्याने ते शांतपणे खाल्लं, पण आज त्यांचे डोळे भरून आले. मालतीजींनी त्यांच्याकडे पाहिले आणि म्हणाल्या, अहो ऐकता का? मला आता हे सगळं सहन होत नाही. तुम्हाला पेन्शन मिळते, पण तुम्ही ते पैसे तुमच्या मुलाच्या आणि सुनेच्या भीतीने खर्च करत नाही. कारण उद्या कोणी तुमच्या मुलाला विचारायला नको की म्हातारपणात आईवडिलांचा खर्चही उचलू शकत नाही का? त्यांच्यासोबत राहून आपण आपलं आयुष्य असंच घालवणार आहोत का? यापेक्षा तर तुम्ही मला कोणत्या वृद्धाश्रमात सोडून द्या. माझे दुःख तर मी सहन करेन, परंतु मी तुमचा कोमजलेला चेहरा पाहू शकत नाही. असे म्हणत मालतीजी ढसढसा रडू लागल्या. किशोरजी मालतीजींचे अश्रू पुसत म्हणाले, मालती, उद्याचा सूर्य तुझ्यासाठी नवीन प्रकाश घेऊन येईल. मी तुला वचन देतो की आता मी तुझ्या डोळ्यात एकही अश्रू येऊ देणार नाही. असं म्हणत त्यांनी शांतपणे ती शिळी भाजी पोळी खाल्ली आणि बायकोला सांगितले की मी थोड्या वेळाने परत येतो. असे म्हणत ते घराबाहेर पडले. किशोरजींचं घर सोडून 4 घरांच्या अंतरावर त्यांचा एक जुना मित्र कमलेश राहत होता, ज्याला ते रोज भेटत असत. त्यांना त्यांच्या स्थितीबद्दल सर्व काही माहीत होते आणि किशोरजींनी स्वतःच त्यांचा सर्व भूतकाळ कमलेशजींना सांगितलेला होता. कमलेशजी म्हणाले, यार किशोर, मी तर तुला आधीच सांगितले होते की इथून जवळपास 15 किलोमीटर अंतरावर एक समिती स्थापन झाली आहे, जिथे आपले जुने काही मित्र राहत आहेत. काही त्यांच्या मुलासोबत राहत आहेत तर कधी काही जण एकांतात राहत आहेत. मी सुद्धा त्या ठिकाणी काही पैसे लावून घर घेतलं आहे. त्या घराच्या खालच्या खोलीत मी राहणार आहे आणि वर बांधलेली खोली भाड्याने देत आहे. त्या भाड्याच्या पैशात महिन्याचा खर्चही भागणार. तू तिथे घर का घेत नाही? तुझ्या घराची तर किंमत तुला चांगली, किंमतही चांगलीच मिळणार. किशोरजी म्हणाले की कमलेश, तू माझा समोर आत्ताच त्या बिल्डरला फोन लाव आणि विचार की कधीपर्यंत मला रूम मिळेल. शिवाय या घरालाही गिऱ्हाईक बघायला सुरुवात कर आणि जितक्या लवकर होईल तितक्या लवकर विकून टाक. मला लवकरात लवकर या घरातून बाहेर निघायचं आहे. फक्त एका गोष्टीची काळजी घे की ही गोष्ट फक्त आपल्या दोघांमध्येच असायला हवी. कमलेशजीने बिल्डरसोबत किशोरजींचं बोलणं करून दिलं आणि सगळे काही व्यवस्थित ठरवलं. काही तासानंतर किशोरजी घरी परत आले. तेव्हा किरण दारातच उभी राहून म्हणू लागली की हा कोणता नवीन छंद जोपासला आहे तुम्ही? ही काय वेळ झाली का घरी येण्याची? किशोरजी काहीच उत्तर न देता सरळ आपल्या खोलीत निघून गेले. मालतीजींनी किशोरजींना विचारलं की काय झालं? तेव्हा किशोरजी म्हणाले की थोडा धीर धर आणि बाकी काहीच सांगितले नाही. जवळजवळ 15 ते 20 दिवसांनी कमलेशजींचा फोन आला आणि त्यांनी पूर्ण गोष्ट सांगितली. किशोरजी आनंदात मालतीजींना म्हणाले की या घरात काही चांगल्या आठवणी तर नाहीच आहेत, त्यामुळे तुझे जे काही थोडेफार कपडे आणि आईवडिलांचा फोटो आहे ते सर्व आपल्या एका बॅगेत भर. किशोरजींचे बोलणे ऐकून मालतीजी त्यांच्याकडे आश्चर्याच्या नजरेने बघू लागल्या.
तेव्हा त्यांनी त्यांच्या बायकोला संपूर्ण गोष्ट सांगितली. हे सर्व ऐकून मालतीजी घाबरून गेल्या. तेव्हा किशोरजी म्हणाले, मालतीजींना धीर देत म्हणाले की घाबरतेस कशाला मालती, तुझा नवरा अजून जिवंत आहे. ज्या मुलासाठी तू तुझी रात्र जागून जागून काढलीस तेव्हा त्याच्याचकडे तुझ्याकरता वेळ नाही आहे, तर मग या घरात राहून तरी काय उपयोग आहे? संध्याकाळी कमलेशजी काही लोकांसोबत घरी आले तेव्हा किरणने हंगामा सुरू केला आणि विकासलाही फोन करून कळवले. त्या लोकांनी पूर्ण घर पाहिले. मालतीजी आणि किशोरजींनी सर्व कागदपत्रांवर सह्या केल्या. तितक्यात विकासही घरी परत आला. जोपर्यंत विकासला सर्व गोष्टी कळाल्या तोपर्यंत किशोरजींनी त्यांचे काम पूर्ण केले होते. बिल्डरने सांगितले की सध्या एक घर रिकामं आहे, तुम्ही काही दिवसांकरता त्या घरात शिफ्ट व्हा. जवळपास एका महिन्यात तुमचा फ्लॅटही तयार होईल, तेव्हा आम्ही तुम्हाला तुमच्या घरात शिफ्ट करून देऊ, तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. विकासने उद्धटपणे विचारलं, बाबा हे काय सगळं चाललं आहे, कुणी सांगेल का मला? किशोरजी म्हणाले, तुला आमच्यासाठी वेळ कुठे आहे, पण आता तू विचारत आहेस तर सांगतो तुला मी हे. मी घर आता विकले आहे आणि माझ्यासाठी नवीन घरही घेतले आहे. आजच्या आज आम्ही त्या घरात शिफ्ट होत आहोत. पेन्शन तर मिळते, तर घर खरेदी केल्यानंतर जितके पैसे माझ्याकडे उरले आहेत त्यात माझे आयुष्य आरामात जाईल आणि अंतिम संस्कार देखील होईल. तुमचा आमचा साथ इथपर्यंतच होता, नमस्कार. असं म्हणत किशोरजींनी मालतीजींचा हात धरला आणि नवीन घराकडे जायला निघाले. पाठीमागून मुलगा आणि सून विनवणी करत राहिले, बाबा तुम्ही आमच्यासोबत असं कसं करू शकता? आम्ही कुठे जाऊ? कोणती आई आपल्या मुलांसोबत असं करू शकते का? मालतीजी क्षणभर थांबल्या आणि म्हणाल्या की तुम्ही आमच्यासोबत जे काही वागले आहात त्याचं फळ तुम्हाला अजून भोगायचं आहे आणि ते फळ तुमची मुलं तुम्हाला देतील. आम्ही तर फक्त तुम्हाला घराबाहेर काढले आहे आणि आम्ही तर आमच्या अंतिम संस्काराचाही बंदोबस्त करून ठेवला आहे. तुम्ही आता स्वतःचा विचार करा. इतकं बोलून त्या आपले अश्रू पुसत निघून गेल्या आणि मग कधीच मागे वळून आपल्या मुलाची आणि सुनेची स्वार्थी नात्यांची आठवण काढली नाही. ज्यांनी ना तर त्यांना कधी त्यांचा वेळ दिला होता ना सन्मान. मुलगा आणि सून ही एका भाड्याच्या घरात शिफ्ट झाले. वेळ असाच निघून गेला. विकासची मुले आता मोठी झाली होती. त्यांनी आपल्या आईवडिलांसोबत तसाच व्यवहार केला जसा त्यांनी स्वतःच्या आईवडिलांसोबत केला होता. आता दोघेही नवरा बायको म्हातारपणात स्वतःच्या कर्माची फळं भोगत आहेत. आज त्यांना दोन वेळेचं जेवणही नशिबाने मिळते. हा वेळेचा चक्र आहे मित्रांनो. जो जसं करणार तो तसंच भोगणार. वेळ कधी कुणावर कशी येईल सांगता येत नाही. त्यामुळे सगळ्यांनी आपल्या आईवडिलांची काळजी घ्या, त्यांना जपा. म्हातारपण हे दुसरं बालपण असतं. मित्रांनो, मी नाही सांगत की सगळीच मुलं वाईट असतात, पण आयुष्यभर कष्ट करणाऱ्या त्या आईवडिलांच्या दुःखाकडे दुर्लक्ष करता येत नाही. किशोरजींनी आपल्या मुलावर अन्याय केला होता का? त्यांचा निर्णय चुकीचा होता का? तुम्हाला काय वाटतंय? त्यांनी अशा प्रकारचे खडसमणं योग्य होतं की अयोग्य? कमेंट करून नक्की कळवा. आणि आजची ही छोटीशी कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या कथेमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.